त्याचे 8 भाग करण्यात आलेले होते आणि ते 8 भाग 8 राज्यांना देण्यात आले. त्याच्यामध्ये पावापुरी किंवा कुशीनाराचे जे मल्ल होते त्या मल्लांनी एक भाग ठेवला, एक भाग कपिलवस्तूला दिला, एक भाग राजा प्रसेनजिताला गेला. असे 8 जे राज्य होती गणराज्य, त्या 8 गणराज्यापैकी एक भाग जो लिच्छवींना मिळाला होता म्हणजे वैशालीच्या राजांना, त्या अस्थिस्तूपावर जो लिच्छवींनी स्तूप बांधला, म्हणजे 8 जे पहिले स्तूप बांधले गेले भगवान बुद्धाच्या राखेवर, त्याच्यापैकी जो वैशालीचा स्तूप आहे तो हा स्तूप आहे.
साधू साधू साधू.
म्हणजे भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर मूळ पहिले जे 8 स्तूप होते त्याच्यापैकी हा एक स्तूप आहे. बाकी जे आहेत आपण काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात ते, पण तो हा मूळ आहे. मग सम्राट अशोकाने काय केलं, ते 8 जे स्तूप होते त्या 8 स्तूपापैकी 7 स्तूपांचं उत्खनन केलं. किती स्तूपांचं?
7.
7 स्तूपांचं उत्खनन केलं आणि त्या 7 स्तूपातली जी काही रक्षा होती ती रक्षा एकत्र केली आणि 84,000 स्तूपामध्ये त्याचं काय केलं, वाटप 84,000 स्तूपांची निर्मिती केली.
केलं.
एक रामग्रामचा जो स्तूप होता तो स्तूप सम्राट अशोकाला सुद्धा सापडला नव्हता, म्हणून तो स्तूप उत्खनित करण्यात आलेला नव्हता. पण हा सापडला होता आणि इथं त्यांनी काय केलं होतं, अशोक स्तंभाची स्थापना केली होती की इथं हा स्तूप मिळाला. हे कुणाकडून कळालं आपल्याला, कुणाकडून कळालं तर चीनी जे बौद्ध प्रवासी होते, चीनी प्रवासी फायान आणि युआन शुआंग या 2 चीनी प्रवाशांनी याचं वर्णन करून ठेवलेलं आहे. हा सगळा इतिहास चीनमध्ये मिळाला. जे प्रवास वर्णन असतात त्याच्यामध्ये तो लिहून ठेवलेला होता. तो हा अत्यंत महत्त्वाचा स्तूप आहे. म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं की हा राक्षस स्तूप आहे, उल्लडबाजी करू जो मूळचा त्या काळातला जो स्तूप आहे तो हा स्तूप आहे.
नका. बरोबर.
तिसरी घटना याच ठिकाणची वैशालीची. तिसऱ्या वर्षावासामध्ये भगवान बुद्ध ज्यावेळेस इथं वैशालीला आले त्यावेळी इसवी सन पूर्व 483ला, किती?
483.
इसवी सन पूर्व 483ला शेवटच्या वर्षावासामध्ये, म्हणजेच काय तर भगवान बुद्धाच्या एकूण 45 वर्षाच्या 45 वर्षावास भगवान बुद्धांनी जे केले त्याच्यातले 3 वर्षावास इथं केले आणि जो शेवटचा वर्षावास होता 45वा तो सुद्धा या वैशालीमध्ये झाला.
बरोबर. साधू साधू.
आणि त्या शेवटच्या वर्षावासाच्या काळाच्या नंतर, त्या शेवटच्या वर्षावासाच्या काळाच्या नंतर भगवान बुद्धाने काय केलं, माघ पौर्णिमेला, माघ पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी साळिंद बुद्धविहार होतं त्यावेळेस, साळिंद विहार.